आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी शिक्षक संघ परभणी जिल्हा शाखेच्या वतीने आज परभणी शहराच्या शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात शिक्षक आमदार विक्रम काळे यांचा अभिचिंतन व भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. मराठवाडा शिक्षक विभाग छत्रपती संभाजीनगरचे लढवय्ये शिक्षकांचे नेते आमदार विक्रम वसंतराव काळे यांचा हा 56वा वाढदिवस अभिचिंतन सोहळा व भव्य सत्कार आज आयोजित करण्यात आला होता. त्या वाढदिवसाच्याच निमित्ताने मागील काही दिवसांपासून विविध स्पर्धा राबविण्यात आल्या. यामध्ये वृक्षारोपण, चित्रकला स्पर्धा, विद्यार्थ्यांचे नेत्र व दंत तपासणी, शालेय साहित्य वाटप, योग शिबिर असे विविध उपक्रम या निमित्ताने राबविण्यात आले. या कार्यक्रमात सत्कार मूर्ती म्हणून आमदार विक्रम वसंतराव काळे तर प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध साहित्यिक कविवर्य प्राध्यापक इंद्रजित भालेराव तसेच शीतलताई सोनटक्के, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक मंडळ पुण्याच्या सदस्या, तसेच विशाल सोनवणे, आरोग्य जीवन मार्गदर्शक, विठ्ठलजी भुसारे, शिक्षणाधिकारी माध्यमिक वाशिम, इंजिनियर नारायणजी चौधरी, सिनेट सदस्य नांदेड विद्यापीठ, डॉक्टर विजय बोंडे, जिजाऊ पॅथॉलॉजी लॅब व इतर मान्यवरांची या कार्यक्रमास उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी शिक्षक संघ जिल्हा परभणी यांच्या माध्यमातून करण्यात होते. सदरील कार्यक्रमात मोठ्या संख्येने शिक्षकांची उपस्थिती होती. यावेळी आमदार विक्रम काळे यांचा सर्वांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यावेळी त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छाही देण्यात आल्या.
आज परभणी शहरामध्ये वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मी आलेलो होतो. प्रथमतः मी आज पहाटे श्री क्षेत्र पोखर्णी येथे नरसिंह मंदिरामध्ये जाऊन अभिषेक केला आणि नरसिंहाच्या चरणी प्रार्थना करून माझ्या बळीराजाला सुखी ठेव, भरभरून पाऊस पडू दे, कारण मराठवाड्यात सातत्यानं पाऊस कमी होतो. गेल्या वर्षी पाऊस कमी झाला, यावर्षी पाऊस चांगला आहे असं हवामानाचा अंदाज आहे. सुरुवात तर चांगली झाली. पहिल्यांदा 10 वर्षात मृग नक्षत्रात पेरण्या झालेल्या आहेत, त्यामुळे आमचा शेतकरी आनंदामध्ये आहे. तो अधिक आनंदित व्हावं आणि माझ्या शिक्षक कर्मचारी बांधवांना सुखी समृद्धी ठेवावं, त्यांना चांगलं आरोग्य मिळावं ही प्रार्थना केली. वाढदिवस हे निमित्त आहे, त्या निमित्तानं सामाजिक उपक्रम घेतले जातात. रुग्णांना फळं वाटत असेल, वृक्षारोपणासारखा सामाजिक उपक्रम असेल किंवा गरीब गोर विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्याचा उपक्रम असेल, असे विविध उपक्रम हे माझ्याच नाही तर प्रत्येक नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेतले जातात आणि त्या निमित्तानं एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम आणि एक सामाजिक काम त्याच्यामधून होतं.
हा त्या त्या पाठीमागचा एक मुख्य हेतू असतो, कारण आपलं वय वाढत चाललेलं आहे, त्यामुळे आपला वाढदिवस नसतो. वाढदिवस हा लहान मुलांचा असतो, परंतु त्या निमित्ताने एक सामाजिक उपक्रम होतात आणि समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या भावनेतून उपक्रम घेतले जातात, याचा मला मनापासून आनंद आहे. आज मराठवाड्यामध्ये माझे 8 जिल्हे येतात, त्यामध्ये परभणीसुद्धा आहे. परभणीकरांनी नेहमीच माझ्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे. 14दा विधान परिषदेमध्ये आपला हक्काचा आमदार म्हणून पाठवण्याचं काम मला केलं. महाराष्ट्रामध्ये जेवढे काही शिक्षक आमदार आहेत त्याच्यामध्ये 14दा निवडून याचा मान मला माझ्या मराठवाड्यातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींनी दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्याप्रती मी आदराची भावना व्यक्त केलेली आहे आणि त्यांच्या हक्कासाठी, प्रश्नासाठी गरज पडल्यावर सत्तेत असूनसुद्धा रस्त्यावर उतरण्याची भूमिका मी वेळोवेळी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि गरज पडली याही पुढच्या काळात घेत राहणार, ही ग्वाहीसुद्धा आजच्या दिवसाच्या निमित्ताने मी माझ्या शिक्षक बंधू भगिनींना दिली.
विधान परिषद.